नाही, अ, सांस्कृतिक मंत्री म्हणून त्यांनी आज लातूरला आले. लातूर जिल्हा हा सांस्कृतिक अ, विषयाच्या अनुषंगाने सतत जपणारा जिल्हा आहे. त्यांनी निलंगा इथं निळकंठेश्वर मंदिराची पाहणी केली. निळकंठेश्वर मंदिराचं जीर्णोद्धार व्हायला पाहिजे या अनुषंगाने लागणारा जो काही निधी असेल तो निधी पूर्ण उपलब्ध करून देण्याचा निर्णय केला. जो औसा इथं किल्ला आहे त्या ठिकाणी त्यांनी भेट दिली. लातूरमध्ये आल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या खात्याशी ते निगडीत आहेत त्या खात्याशी संबंधित असलेले सर्व कलावंत जे आहेत, जे या विभागाशी नि- या सर्वांच्या भेटी घेतल्या, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि निश्चितपणे अ, वेगळ्या विकासात्मक माध्यमातून अ, आशिष शेलार यांचा दौरा आज इथं संपन्न झाला.
निलंगा तालुक्यामध्ये देखील आपला अं, मतदारसंघात कार्यक्रम होता.
हम्म.
काय अधिक माहिती?
नाही, निलंग्यात कार्यक्रम झाला, चांगला कार्यक्रम झाला. मंदिरासाठी जवळपास निळकंठेश्वर मंदिरासाठी अकरा कोटी रुपये यापूर्वी देण्यात आलेले होते आणि भविष्यामध्ये आपल्याला अकराव्या शतकातलं मंदिर आहे, तिथं दोन आपल्याला जर बारव असतील, एकीकडे गोड पाणी, एकीकडे खारं पाणी आहे. आज ज्या मूर्त्या तिथं आहेत त्या मूर्त्या आज देखील आपल्याला कुठं सापडणार नाहीत. याची पूर्णपणे पाहणी करून हे मंदिर कशा पद्धतीने, म्हणजे एक हजार म्हणजे अकराव्या शतकात आज आपण विचार करा की त्या काळामध्ये ज्या पद्धतीचं हे मंदिर उभा केलं होतं आणि ते मंदिर टिकलं पाहिजे या अनुषंगाने त्यांनी घोषणा अनेक घोषणा त्या ठिकाणी केलेल्या आहेत.
टेंभुर्णी असेल, बार्शी रोड असेल, प्रचंड असं खराब झालेलं, कधीपर्यंत दुरुस्त होणार आहे का, नवीन होणार आहे का, अधिक माहिती सांगा.
मी लातूरकरांसाठी दहा तारीख, दहा म्हणजे कोणती, दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस देशाचे रस्ते विकास मंत्री माननीय नितीन गडकरी साहेब यांच्या हस्ते लातूर टेंभुर्णी रस्त्याचं उद्घाटन होणार.